चर्चेत जो आहे किरीट सोमय्यांचा, त्याच्यावर काय प्रतिक्रिया तुम्ही?
खरं म्हणजे कुठल्याही चांगल्या घरातल्या लोकांनी त्यावर चर्चा करावी असा तो व्हिडिओ निश्चितच नाही. परंतु जी माणसं सामाजिक वलयामध्ये वावरतात, राजकीय वलयामध्ये वावरतात, त्यांचं आयुष्य तितकंसं खाजगी राहत नाही. त्यामुळे त्या प्रत्येक व्यक्तीबद्दल त्याने काय बोललंय, काय वागलंय याचे जनमानसावर पडसाद पडत असतात तेही. आणि हा व्हिडिओ अशा एका व्यक्तीचा ज्या व्यक्तीने गेली अनेक वर्ष अनेकांना हैराण करत, बेछूट आरोप करत त्यांचं राजकीय वस्त्रहरण केलं, त्याच्याच वस्त्रहरणाची सीडी बाहेर यावी हे निश्चितपणे वाईट आहे. आणि परंतु ती सीडी कशाची, ती कन्सेंटने आहे, विदाऊट कन्सेंट आहे, काय आहे याची माहिती घेण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न केला तेव्हा ती माहिती जी माझ्याकडे येते त्याच्यामध्ये जवळपास 40 महिलांचं शोषण केल्याचा तक्रारी आणि आरोप आहे त्याच्यामध्ये. आणि यामध्ये कितीतरी महिलांनी प्रत्यक्ष देवेंद्रजी यांच्याकडे न्याय मागितला का, तक्रार अर्ज दाखल केलेत का, याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न आहे. परंतु अजून ती नीटशी माहिती, कारण गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींना पत्र लिहिणे किंवा अर्ज करणे फार स्वाभाविक आहे, तर तशी ती माहिती घेण्याचा प्रयत्न होतोय. तब्बल 3 ते 3.5 तासांच्या 35 व्हिडिओ क्लिप्स आहेत, ज्याचा पेनड्राईव्ह आज मला वाटतंय आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सभागृहाकडे सादर करण्याची सुद्धा माहिती दिलेली आहे की हा 35 व्हिडिओ क्लिपचा एकूण पेनड्राईव्ह आहे. यामध्ये काही महिलांना ब्लॅकमेल करून त्यांचं शोषण करण्याचा प्रयत्न, त्यासोबतच अधिकाऱ्यांना ED, CBI तपास यंत्रणात अडकवून त्यांच्या घरातल्या महिलांचे शोषण करणे, भाजपचे पद देतो, MLC देतो, राज्यसभा देतो असे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात महिलांना जाळ्यात ओढणे, काही ठिकाणी तर महिलांना घटस्फोट मिळवून देतो असे म्हणत संबंधित महिलेच्या नवऱ्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लावून त्या महिलांचे शोषण केल्याचेही आरोप काही महिलांनी केलेले आहेत. फक्त आता याच्यामध्ये अडचणीचा मुद्दा असा आहे की ज्या या सगळ्या मायमाउल्या आहेत त्यांची गोपनीयता पाळणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे त्याच्या तपशिलामध्ये मला अजिबात जाता येणार नाही. परंतु मला असं वाटतं की याची सबंध चौकशी ही अधिवेशन चालू आहे, सभागृहात झाली पाहिजे. पण याच्यासोबतच मला एक दुसरी बाजू अशी मांडायची आहे की निश्चितपणे किरीट सोमय्या यांनी जे केलं ते समर्थनीय नाहीच आहे, ते वाईटच आहे. परंतु भाजपाने आत्तापर्यंत अनेक गोष्टी लिलया जिथल्या तिथे जिरवून टाकलेल्या आहेत. असं सगळं असताना नेमक्या अधिवेशनाच्या तोंडावर अशा पद्धतीने किरीट यांचा व्हिडिओ बाहेर यावा यात नक्कीच भाजपचा हात आहे हे ठामपणे सांगता येईल.
पण आता त्यांनी गृहमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली की या व्हिडिओची चौकशी करा किंवा
आपल्याकडे असे सुद्धा नंतर मानभावी प्रकार खूप झालेले आहेत, परंतु भाजपवरच आरोप करण्याचं एक कारण आहे, त्याचं लॉजिक आहे. कारण किरीट सोमय्या यांनी ज्या ज्या लोकांवर बेछूट आरोप केले की याचे पुरावे आहेत, त्याची कागदपत्र आहेत असं म्हणत ज्या ज्या नेत्यांवरती आरोप केले ते सगळ्याच पक्षाचे सगळे नेते आता भाजपच्या वळचणीला आहेत. आणि सातत्याने लोक प्रश्न विचारतायत की भाजपकडे असं काही वॉशिंग मशीन आहे का की इकडनं मळलेला इकडे टाकला की स्वच्छ होतो. त्यामुळे आता भाजपला उत्तर द्यावं लागेल की ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले हे सगळे अस्वच्छ लोक तुम्ही का घेतलेले आहेत, तर ते अस्वच्छ नाहीत, ते स्वच्छच आहेत, उलट त्यांच्यावर आरोप करणारा माणूस अस्वच्छ आहे हे सांगणं आता भाजपची गरज झालेली आहे.
पण आता गृहमंत्र्यांकडे त्यांनी चौकशी, या व्हिडिओची चौकशी करा अशी म्हणून मागणी केली. गृहमंत्री करतील का? तुम्ही तर आता थेट भाजप.
तुम्हाला
हां.
कुठल्याही महिलेचं शोषण केलं नाही.
वाटतं गृहमंत्री अशी चौकशी करतील? जे गृहमंत्री आत्तापर्यंत गृहमंत्र्यांकडे किती लोकांनी चौकशीचे अर्ज केले बरं? ती निर्मला यादव बिचारी माय माऊली त्या श्रीकांत देशमुखच्या विरोधात रोज रोज तक्रारी करते, काय चौकशी झाली? राहुल शेवाळेंच्याबद्दल ती रिंकी बक्सला रोज व्हिडिओ आणि पुरावे दाखवण्याची भाषा करते, काय चौकशी झाली? ज्या भाजपाने कुलदीप सेंगर सारख्या बलात्कारी माणसाच्या समर्थनार्थ मोर्चे काढले, ज्या भाजपने उन्नाव कठवा आणि हाथरसमध्ये काय भूमिका घेतली ती आपल्या समोर आहे, ज्या भाजपने बिल्किस बानोच्या बलात्कारांचे नंतर पेढे भरून सत्कार केले, त्यांच्याकडून फार अपेक्षा करणे व्यर्थ आहे. पण एक नक्की की भाजपच्या दृष्टिकोनातनं किरीटची उपयोगिता संपलेली आहे आणि उपयोगिता संपल्यावर भाजपा कुठलाही तो असो त्याला फेकून देते आणि किरीट त्याचं उत्तम उदाहरण आहे.
पण ताई, तुम्ही म्हणतात की हे भाजपानेच खेळी केली किरीट सोमय्यांच्या विरोधात, तर मग चौकशी करून किंवा योग्य ती कारवाई भाजप का नाही करणार?
नाही, खाली खाली लावा, खाली खाली लावा.
नाही नाही, भाजपला फक्त आता कदाचित ते डॅमेज करून सोडून द्यायचं असेल. भाजपच्या दृष्टीनं किरीट डॅमेज झाले तरी पुरेसं आहे. आणि किरीट आता मला वाटतंय की मागच्या 18-20 तासामध्ये ज्या पद्धतीने 30-35 क्लिप फिरल्यात सगळीकडे, त्याच्यावरून फक्त महाराष्ट्रात नाही देशात खळबळ माजलेली आहे. आणि प्रदीप कुरुलकरांवर असं किती भाजपने ॲक्शन घेतली?
काल जो प्रकार किरीट सोमय्या यांचा पुढे आलेला आहे, अतिशय घृणास्पद अशी ही गोष्ट आहे. समाजापुढे BJP नेमकं काय ठेवणार आहे आणि कशा प्रकारची संस्कृती निर्माण करणार आहे हा प्रश्न जनतेला तयार झालेला आहे. अतिशय लाजीरवाणी बाब आहे. BJPने ह्याचं उत्तर द्यावं आणि ज्या बड्या बड्या नेत्या आहेत, जो समाजाला आणि अनेक लोकांना जे नाव बोट ठेवतात त्यांनीही उत्तर द्यावं. महिला ज्या आहेत BJPच्या त्यांनीही उत्तर द्यावं, कारण अनेक अदर महिलांवर जेव्हा तुम्ही बोलता, अनेक वेगवेगळ्या विषयावर जर तुम्ही बोलता, त्यावेळेस तुम्ही सांगता संस्कृती संपलेली आहे, असं संपलेलं आहे. जर तुमच्या हातामध्ये सत्ता आहे तर तुम्ही संस्कृतीला कशा पद्धतीने जपता हाही प्रश्न तयार झालेला आहे. तुम्ही दुसऱ्यावर बोट दाखवता, तुमचे जे आक्षेपार्ह असे व्हिडिओ समोर येत आहेत, आता तुम्हाला तुमच्यावर बोट ठेवण्यासारखं आहे आणि तुमच्यावर आम्ही न्याय मागतो आहोत की तुमच्यासारखी नेते ही यांनी राजीनामा द्यावा. तुम्ही नेतृत्व करण्याच्या लायकीचे नाही आहात तुम्ही नेते. आम्हाला तुमच्यासारख्यांची BJP जे हे आहे सत्ताधारी यांची सत्ता नको आहे. याचं कारण आहे की समाज बिघडत चाललेला आहे. तुमचे नेते बिघडलेले आहेत तर समाजालाही चांगली प्रेरणा देणार नाही आहेत. त्यामुळे आमची आम आदमी पार्टीतर्फे ही मागणी आहे की किरीट सोमय्या यांच्या या व्हिडिओची शहानिशा झाली पाहिजे आणि त्यांच्यावर BJPने कारवाई केली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर आम्ही आंदोलन करणार आहोत की किरीट सोमय्यांना काढेपर्यंत त्यांना आम्ही सत्तेवर तिथे बसू देणार नाही. कारण अशी नेते आम्हाला नको आहे, असे जनतेला नेतृत्व नको आहे. ह्या नेतृत्वाला आम्ही खाली उतरवणार आणि आम्ही जर BJPने कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन करणार यांच्या विरोधात.
कुठे आंदोलन असेल तुमचं आणि कशा स्वरूपाचं असेल?
आम्ही अगदी सिटीमध्ये आमचं आंदोलन असेल हे आणि ऑल ओव्हर पुण्यातनंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातनं आम्ही याचा विरोध करू. जर हे व्हिडिओज खरे असतील तर मात्र आम्ही थांबणार नाही. किरीट सोमय्याला खुर्चीवरनं उतरवणार. हा तुम्हाला खडा चॅलेंज आहे आमचा आम आदमी पार्टीतर्फे.